Marathi Express. एक नवीन वनस्पती सांगत आहात, काय नाव आहे याचं?
हे याचं नाव सिंदल माकडा म्हणून याचं नाव आपण ह्या भाषेत, आमच्या भाषेत इकडं दे सिंदन माकडा म्हणून नाव पडलेलं आहे.
सिंदल माकडा. ओके,
म्हणजे हे तुमच्या शरीरासाठी इतकं कारगीर आहे, पोटातलं हे कमीत कमी वीस ते बावीस आजार हा नष्ट करू शकतो शरीर.
त्यामध्ये कसले आजार आपण गृहीत धरू शकतो?
तर गृहीत धरून समजा आपला शुगरचा आजार झाला, हां हां शुगर शुगरसारख्या आजारावरती किंवा ॲसिडिटीसारख्या आजारावरती, हां याच्यासाठी हा खूप गुणकारी आहे.
क्या बात आहे, शुगर सारख्या आजारावर ही गुणकारी आहे. क्या बात आहे.
आणि दुसरी गोष्ट, एखाद्या समजा एखाद्या लेडीजची डिलिव्हरी झाली आणि कदाचित डॉक्टर म्हणतात याचं दूध येत नाही ह्या बाईला, या अशा अशासाठी पण हा खूप गुणकारी आहे, कारण दूध वाढण्याची प्रक्रिया पण हा खूप करतो आहे.
हम्म, हम्म. हां हां ओके.
हां, तर याला सा खाण्याचा साधा प्रकार आहे. याला असं तोडलं आपण तर कच्चं पण खाऊ शकतात, असं खाल्ल्यानंतर काही फरक पडत नाही, किंवा याला कुटून गर तयार करून तुम्ही थोडी साखर वगैरे टाकून पण हे थोडं कळसर लागतो हा, पण खाऊ शकता याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर खूप चांगलं तोंड होऊन जातं ना.
अच्छा, नंतर एकदा खाल्ल्यानंतर हलकासा कडवटसा याचा स्व- स्वाद आहे, पण सरांच्या म्हणण्यानुसार खाल्ल्यानंतर हे वेगळी चव देतं, तर तशी चव आम्ही अनुभवतो आहोत, खात आहोत याला आणि अत्यंत गुणकारी औषध आहे असं सरांकडनं सांगण्यात येत आहे.
हां, स्वाद आहे, नंतर मग चवदार लागतं ना. हां, भरपूर असे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुगर.
याचा उपयोग म्हणजे हा फक्त जास्तीत जास्त हा दगडाच्या कडेलाच हा येणारा औषधी रोपटा आहे. म्हणजे हे आम्ही सुद्धा दगड लावलेले आहे याला
अच्छा, मुद्दाम म्हणून याला वेगळी दगडं तुम्ही आजूबाजूने लावलेली आहेत, त्याचं कारण अं, नेमकं काय आहे सर?
लावलेले आहे. हां, अशा दगडाच्या कडेला,
दगडांच्या आजूबाजूलाच हे काय येतं?
कारण हे दगडाच्या आजूबाजूला याचं कारण का याच्या ज्या मुळ्या राहतात त्या दगडाच्या बाजूला जातात, जास्त मातीत असल्याने त्याच्या मुळ्या जळून जातात आणि त्या मुळ्या जळ हां
ओके ओके, म्हणजे दगडं जर असतील तर त्या मुळ्या पांगण्यासाठी मदत होते आणि मग याची वाढ जी आहे ती चांगल्या पद्धतीनं होते.
हां मदत होते ते, वाढ आहे वाढ आहे याला
बर, आणि सर हे जे सांगितलं तुम्ही, अं, काय काय नाव म्हटलं, सिंदल वा माकडा, याचं सेवन कशा पद्धतीनं करायचं आहे आपल्याला?
सिंदल माकडा.
याचं सेवन जर करायचं,
याची याच्या सेवनातून तुम्ही गमल्यामध्ये लावले थोडेसे एक आपले रूढी जी राहते आपली याची वाळूची रूढी राहते, ती रूढी आणि थोडीशी माती मिश्र करून एका गमल्यात ठेवा आणि त्या गमल्यामध्ये सुद्धा लावले तर दररोज आपलं एक सकाळी थोडंसं आपलं एक तोडाचं एक काडी तोडायची आणि खायची.
हां हां हां, अशी अशी काडी जर का आपण खाल्ली, हां,
एखादं जर लहान मुलं असेल, काडी खात नसेल तर त्याला थोडं कुटून आणि एक चहाचं कपामध्ये थोडं उकळून, हां थोडं साखर मिक्सित करून त्याला पाजू शकता आपण त्याला.
कपामध्ये साखर मिश्रित करून, ओके, म्हणजे काही वेगवेगळ्या पद्धतीनं हे शरीरात गेलं की याचा अ, खूप दूरगामी परिणाम आपल्या शरीरावरती चांगल्या पद्धतीचा आपल्याला जाणवू शकतो.
हां, जे सेवन केलं, हां खूप खूप चांग खूप चांग जाणवू शकतो.
धन्यवाद सर. याचे
खूप कमी प्रमाणात आहे आता हे नष्ट होण्याच्या मार्गामध्ये आहे तरी पण त्याच्यासाठी.
बर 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 आता ए- जसं तुम्ही आता म्हणताय, चालू राहू दे, नष्ट होण्याच्या मार्गावरती ही वनस्पती आहे, तर ह्या वनस्पतीच्या संवर्धनासाठी किंवा याच्या अ, आणखी जास्त लागवडीसाठी आपण काय आणि कशा पद्धतीचे उपाययोजना किंवा काय काय अंमलात आणू शकतो, कशा पद्धतीनं आपल्याला याची जोपासना केली पाहिजे?
आता याची जोपासना ही जंगलाच्या कडेला, दूरदराजच्या कडेला, न मोठमोठ्या खोऱ्या दऱ्यामध्ये हे स- आढळतात.
हम्म, हम्म.
पण ज्याला माहिती आहे तर माझ्यासारखा माणूस जो आणून आता ह्या नर्सरीमध्ये रोपवाटिकामध्ये भरपूर पाच पंचवीस रोपटे लावलेले आहे.
हम्म, हम्म.
मग याच्यापासून हे आम्ही वेगवेगळ्या रोपं तयार करू आणि त्या माध्यमातून अशी याची जोपासना करणं गरजेचं फार ग गरज आहे.
आणखी वेगळे रोपं बनवा. सर, याची रोपं बनवण्याची पद्धत काय आहे? कशा पद्धतीने याची रोपं बनवली जाऊ शकतात?
याची रोपं कसे राहतात का, हा मोठा घर हे बेट आहे, कंद आहे, बेट आहे हा.
कंद आलाय आता हा. हम्म.
मग ह्या बेटाला आपण एका साईडनं थोडंसं बाजूला केलं तर हा ऑटोमॅटिकली मुळासकट निघून येतो.
मुळासकट निघून येतो.
एकाच तोच लावून द्यायचा, तो निघून जातो, वाढील तयार होऊन जातो, तयार होऊन जातो.
तोच मुळासकट निघून आलेला बेट वेगळ्या ठिकाणी लावला तर तो वाढीला तयार होऊन जातो. चालतं, क्लोज घ्यायची असे दगड बिगड दिसले पाहिजे.
हे सेम लावलेले आपण आता हे. हां.
Marathi Express.